नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी करत आहे आज गोड उपवासाच्या पुऱ्या. मला काही उपवास नाही आहे, पण माझ्या वहिनींना आहे ना, तर त्यांच्यासाठी बनवत आहोत. तर हे बघा, मी एक किलो भगर, अर्धा किलो भगर आणि अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे, कारण त्या तिखट नाही खात ना, गोड बनवायचे आहेत. तर विलायची पूड, हवरी, गुळाचं पाणी आणि भगर आणि राजगिऱ्याचं पीठ आणि थोडंसं तूप टाकून हे छान मळून घेणार आहे. तर हे म्हणजे कसं ना, आतून पण पुरी चांगली नाही का शेकल्या जाते, म्हणून तूप टाकलेलं आहे थोडं मोहन म्हणून. तर हे छान मळून, आता गुळाचं पाणी टाकत आहे, तर छान मळून घेणार आहे मी पीठ. आणि मळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं झालं. तर हे बघा, मी म्हणजे लाटायला लागलं तरी आमच्या लक्षात नाही आलं मला video करायचं, तर निम्मे लाटून झाल्या होत्या. तर आता हे काय लाटून तळायला घेतलेले आहेत. तर एकदम छान लागतात गोड, म्हणजे त्यांचे गोड उपास असतात ना, तर मी त्यांना दरवर्षी देत असते फराळाचं. तर एकदम म्हणजे मस्त होतात. आणि जसे ते म्हणजे 2-3 दिवस राहिल्या, 4-5 दिवस राहिल्यानंतर अजून गोड लागतात. म्हणजे बघा अशा झालेल्या आहेत. तर एवढ्या झालेल्या आहेत, अजून आहेत पण मी एवढ्याच दाखवल्यात. तर एवढ्या झालेल्या आहेत पुऱ्या, गोड पुऱ्या आहेत त्या. आणि मी माझ्यासाठी आणि मला डब्बा न्यायचा आहे, तर मी वांग्याची भाजी बनवत आहे, रस्सा भाजी बनवत आहे. एकदम मस्त झणझणीत गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहे. तर मी वांग्यात मसाला, मी काय मसाला वगैरे नाही आहे केला, मसाला भरून डायरेक्ट आता कढईत टाकत आहे वांगे. म्हणजे अगोदरचं नाही मी video केला, कारण वेळ नव्हता. आणि वांगे टाकून मी आता मस्त वांगे छान तेलात परतून घेऊन मग पाणी टाकून आणि शिजवून घेणार आहे. वांगे थोडे वाफळून घेणार आहे, कारण वाफळले की मग लवकर शिजतात. एक 5 मिनटं वाफळून आणि त्यात आता पाणी टाकून शिजवून घेणार आहे. कारण मला आज म्हणजे करण्याच्या नादात खूप उशीर झाला होता. म्हटलं चला पण थोडं का होईना आपण video करावा आणि गोड पुऱ्याचं पण दाखवावं, कारण जे गोड उपवास करतात ना त्यांच्यासाठी छान आहे ते गोड गोड पुऱ्या. तर आता मी वांग्याची भाजी टाकलेली आहे शिजायला. आता काय याच्या पुढे मी म्हणजे नाही video करणार, एवढंच दाखवणार आहे. तर थोडा वेळ वांग्याची भाजी शिजवून आणि मग.